नमस्कार, श्रेष्ठ महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. आपण वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातील व्यक्तींना भेटतो, त्या त्या क्षेत्रामध्ये काय नक्की घडतं, काय नेमकं आपल्याला माहिती पाहिजे असते ती त्यांच्याकडून घेत असतो. आज सुद्धा आपण अशा विशेष व्यक्तीला भेटणार आहोत आणि त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. आज आपल्यासोबत मोटर वाहन निरीक्षक चैतन्य कनशे सर आहेत. आपण त्यांच्याकडून नेमका आरटीओ कायदा काय असतो, पालकांनी काय काळजी घ्यायला हवी, वाहन चालकांनी काय काळजी घ्यायला हवी या संदर्भात माहिती घेणार आहोत. श्रेष्ठ महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्ते.
खरं तर सुरुवात करतानाच मी असं विचारेन की सेवा, श्रद्धा, समन्विता हे आपलं ब्रीद आहे.
अगदी.
या अनुषंगाने तुम्ही आम्हाला काय माहिती देऊ शकाल?
निश्चित सेवा श्रद्धा समन्विता या ब्रीद वाक्यावरच आर टी ओ कार्यालयाची वाटचाल सुरू आहे, आर टी ओ विभागाची वाटचाल सुरू आहे. यामध्ये सेवा ह्या गोष्टीच्या आम्ही ज्या सेवा देतो त्या सेवा लायसन्स असो, परमिट असो किंवा ह्या सगळ्या ज्या सेवा आम्ही जनतेप्रती देतो त्या अतिशय प्रामाणिक भावनेनं, अतिशय चांगलं उद्दिष्ट ठेवून लोकांना जास्तीत जास्त सुखकारक होतील अशा पद्धतीने ह्या सेवा, साधारणतः ह्या सेवांमध्ये आम्ही एकशे वीस सेवा ह्या ऑनलाईन सेवा देतो. त्याबरोबरच जवळजवळ पन्नास सेवा, पन्नासपेक्षा जास्त सेवा हे फेसलेस सेवाद्वारे जनतेला आम्ही देऊ करतो. त्यामुळं जी वारंवारता कार्यालयामध्ये येण्याची जनतेची होती ती निश्चितप्रमाणे कमी होते आणि ते जनतेच्या दृष्टीनं खूप चांगलं सुखकारक गोष्ट आहे असं आम्हाला वाटतं. त्याबरोबरच सेवा, त्यानंतर श्रद्धा, तर ह्या श्रद्धेमध्ये ज्या आपल्या कायदेशीररित्या जे कायदे आहेत यावर जनतेनं आणि अधिकाऱ्यांची अतिशय चांगल्या पद्धतीची श्रद्धा आहे, नैतिक गोष्टींवर श्रद्धा आहे आणि त्यामधून अतिशय चांगल्या पद्धतीनं ह्या सेवा जनतेप्रती पोहोचवताना अधिकारी म्हणून आम्हाला निश्चितच खूप समाधानाची भावना आहे. त्याबरोबरच त्याबरोबरच समन्विता म्हणजे जेव्हा जनता आणि अधिकारी, कायदा आणि नैतिकता ह्यांचा जेव्हा समन्वय होईल आणि तो जसा होतोय त्या पद्धतीनं समाज म्हणून वाटचाल करताना निश्चितच ह्या गोष्टी खूप सुखकारक ठरतील, समाधानकारक ठरतील असं मला वाटतं. आणि ह्या ब्रीदवाक्याशी आर टी ओ कार्यालयाचा एक अधिकारी म्हणून काम करताना निश्चितच ह्या गोष्टींचा मला सार्थ अभिमान आहे आणि ह्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं वाटचाल चालू आहे.
नक्की. अनेक या सगळ्या जो रोड सेफ्टीचा कायदा असेल किंवा आरटीओ कायदा असतील, काही जे कायदे असतील याबाबत सामान्यांमध्ये बरेचसे संभ्रम आहेत आणि हे संभ्रम असताना थोडासा अवेअरनेस व्हावा या अनुषंगानं मी सुरुवातच अशी करेन की कायदा काय सांगतो, कायदा काय आहे, जो पूर्वीचा कायदा असेल किंवा आता बदल झालेला कायदा आहे तो थोडक्यामध्ये प्रेक्षकांना समजला तर.
निश्चित निश्चितच ह्या विभागाची, महाराष्ट्र मोटर वाहन विभाग या विभागाची किंबहुना मोटर वाहन विभाग या विभागाची सुरुवात एकोणीसशे एकोणचाळीस साली देशात सुरू झाली. म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळापासून हा विभाग आपलं अस्तित्व राखून आहे. तर ह्या जसा जसा काल कालावधी बदलत गेला, जशा जशा लोकसंख्या, वाहन संख्या ह्या गोष्टी आणि तांत्रिकता ही जशी बदलत गेली तशा पद्धतीनं कायदा कायदा सुद्धा वेळेबरोबर बदलत गेला, सुसंगत होत गेला आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये ह्यामध्ये व्यापक प्रमाणात बदल झाले आणि तेव्हाच्या जी निर्माण झालेली परिस्थिती असेल त्याला अनुकूल असे हे बदल होत गेले. वाहनांची संख्या वाढली, लोकसंख्या वाढली आणि ते त्यांचा समन्वय आणि रेग्युलेशन करण्याच्या संदर्भात त्यामध्ये अनुकूल बदल होत गेले. तर एक प्रातिनिधिक स्वरूपात मी आपल्याला उदाहरण देईन की पूर्वी तुमच्याकडे लायसन्स नसणे ह्या बाबतीत एकच कायदा होता. म्हणजे ज्या कायद्यामध्ये, ज्या कलमामध्ये त्याचा उल्लेख होता, मग तो मनुष्य चाळीस वर्षाचा असो किंवा एखादा मायनर असो, तर त्याला दोन्हीलाही शिक्षा एकसारखीच होती. परंतु आता आपण जसं म्हणता तसे हे काळाबरोबर काळ सुसंगत बदल होत गेले आणि आता जर समजा तुम्ही अठरा वर्षापेक्षा कमी वयाचे असाल तर निश्चितप्रमाणे तुम्हाला लायसन्स नसणे ह्याबाबतचा जसा दंड आहे त्याबाबतच तुम्ही अल्पवयीन असताना गाडी चालवताय म्हणून त्या पाल्याला पाल्य म्हणून पेक्षा सुद्धा त्या पालकांना ह्या कायद्याच्या द्वारे आपल्याला दंडित करण्याचे कायद्यानं अधिकार दिलेले आहेत. तर पूर्वी कायद्याचं पालन करताना जर समजा तो लायसन धारक नसेल तर लायसन नाही म्हणून दंड होत होता. आता मात्र त्याच्या पाल्याला साधारणतः पंचवीस हजार इतका आर्थिक दंड किंवा तीन महिन्याची कैद अशा स्वरूपाचा दंड आहे. त्याबरोबरच त्या मुलाला किंवा त्या मुलीला वयाच्या अठराव्या वर्षी तिला लायसन्स देण्याऐवजी तो कालावधी पंचवीस वर्षापर्यंत वाढवला जर तो गुन्हा सिद्ध झाला असेल तर. तर अशा पद्धतीनं कायद्याला कायद्याचे सुसंगत असे बदल होत गेले त्या जसा जसा कालावधी उलटेल तशा पद्धतीनं. हे एक प्रातिनिधिक उदाहरण झालं.
हे झालं कायदा आपण जो बनवला जातोय त्या संदर्भात, परंतु अजूनही या बाबतीमध्ये अवेअरनेस कमी आहे.
बरोबर.
ज्या पद्धतीचं आपण अपघाताची मालिका बघतो, ऑल ओव्हर महाराष्ट्र असेल किंवा ऑल ओव्हर देशामध्ये असेल, अनेक सारे मोठे अपघात होतात आणि सरकार असेल किंवा प्रशासन असेल हे लोकांना अवेअर करण्यासाठी प्रयत्न करत असतात, पण पालकांची असेल किंवा वाहन चालकांची जबाबदारी कोणती आहे जी त्यांनी काटेकोरपणे पार पाडावी?
निश्चित काय आहे की कायदा हा रेग्युलेट करण्यासाठीच आहे. समाज व्यापक प्रमाणात समाजाची चांगली बांधणी व्हावी यासाठीच आहे. परंतु त्याच्याही आधी नैतिक मूल्य जर चांगल्या पद्धतीने प्रस्थापित असतील तर आपल्याला कायद्याचा बराच भार कमी होऊन जाईल. आणि त्या अनुषंगानं आमचा विभाग शाळांमध्ये, मुलांमध्ये, कॉलेजमध्ये, जनतेमध्ये पथनाट्याद्वारे, प्रबोधनाद्वारे बऱ्याच प्रबोधनात्मक गोष्टी घेऊन येतोय. आणि हा ज्या संस्कारक्षम वयामध्ये जर मुलांना ह्या गोष्टी जर योग्य वेळी योग्य व्यासपीठावर त्यांच्या जर कानी पडल्या तर निश्चित पद्धतीनं तो बदल होणार आहे, तो अपेक्षित असणार आहे आणि खूप चांगला असणार आहे. कारण जेव्हा आपण मनानं एखादी गोष्ट ठरवू तेव्हा मग तुम्हाला त्या गोष्टीसाठी दंड होतोय म्हणून ती टाळण्यापेक्षा की ही गोष्ट माझ्या उपयोगाची, माझ्या कुटुंबाच्या उपयोगाची, माझ्या समाजाच्या उपयोगाची, असा जर आपण त्यांच्यामध्ये एक ध्येयवाद निर्माण करू शकलो तर निश्चितच तो अतिशय काळानुरूप अतिशय योग्य असा उद्देश राहील.
कायदा पाळला पाहिजे हे तर सर्वांना सांगितलं जातं, पण कायदा पाळला जात नाहीत अशा अनेक उदाहरणं आहेत.
निश्चित.
मी हायवे संदर्भात जे रोड सेफ्टीचा विषय आहे त्या संदर्भात काय सांगू शकाल? जी वाहन चालक आहेत त्यांनी कोणते नियम पाळले पाहिजेत? जे हेवी वाहन चालवणारे आहेत किंवा टू व्हीलरवाले आहेत, फोर व्हीलरवाले आहेत किंवा छोट्या छोटे माल वाहतूक करणारे आहेत, त्यांनी हायवेवरती ड्राईव्ह करताना, वाहन चालवताना कशा पद्धतीची काळजी घेतली पाहिजे?
ह्यामध्ये साधारणतः तीन लेनचा आपण हायवे गृहीत धरला तर त्यामध्ये तीन लेन इकडं आणि तीन लेन पलीकडं, तर तीन लेनमध्ये सगळ्यात जी डाव्या बाजूची लेन आहे त्या डाव्या बाजूच्या लेननं सगळ्यात जी जड माल वाहतूक वाहन आहे ह्यांनी चाललं पाहिजे. त्याच्यानंतर जी लेन आहे त्यानंतर कार कार किंवा थोडा वेगवान ज्या वाहनं आहेत त्यांनी ती वापरली पाहिजे. आणि सगळ्यात जी उजवीकडची लेन आहे ती पूर्णपणे रिकामी राहिली पाहिजे. ती ती लेन फक्त ज्यांना ओव्हरटेक करायचं आहे त्या ओव्हरटेक करणाऱ्या वाहनांसाठीच राखीव लेन असली पाहिजे. तर अशा पद्धतीची कायद्यामध्ये प्रोव्हिजन आहे. आता ह्यामध्ये सगळ्याच ठिकाणी अशाच पद्धतीनं हे होतंय, अशा पद्धतीनंच वाहनधारक सगळे चालवतात अशातला भाग नाही आहे. ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी अनियमितता निर्माण होते. ह्यामध्ये आपण सी सी टी व्हीच्या द्वारे किंवा आमच्या ज्या रोड इंटरसेप्टर व्हेकल आहेत यांच्याद्वारेही आम्ही त्यांच्यावर एक लक्ष ठेवण्याचं किंवा त्यांना एक नियम समजून सांगण्याचा किंवा दंडित करण्याचा साधारणतः उद्देश घेऊन आपल्याला ती वाहन वाहतूक कशी जास्तीत जास्त सुसंगत करता येईल अशा पद्धतीचा आमचा प्रयत्न असतो.
अजून एक एक वेगळा सामान्यांमध्ये एक प्रश्न पडलेला असतो की helmet च्या बाबतीमध्ये जे दुचाकी चालवणारे वाहन चालक आहेत त्यांच्यामध्ये helmet कुठं वापरावं, कायदा काय सांगतो, याबद्दल एक संभ्रम आहे. नक्की helmet च्या बाबतीमध्ये काय नियमावली आहे?
helmet दुचाकी धारकाने वापरावं हा नियम आहे, परंतु दुचाकी त्याच्यावर कंपल्शन हे मेट्रोपॉलिटन सिटीज असतील किंवा राष्ट्रीय महामार्ग असतील या ठिकाणी त्यांनी ते कंपल्सरी वापरलंच पाहिजे.
हम्म.
पण अगदीच जर आपण जर बोलायचं म्हणलं तर प्रत्येक दुचाकी धारकाने ते helmet वापरलं पाहिजे. कायद्याशी ते सुसंगत आहे. कायद्यामध्ये फक्त कंपल्शनच करणाऱ्या गोष्टी आहेत अशातला भाग नाही. पण काय स्वयंस्फूर्तीनं जरी आपण जरी अगदी खेड्यामध्ये आपण जरी वापरलं helmet तरी त्याच्यापासून आपल्याला फायदाच होणार आहे, त्यापासून तोटा होणार नाही. त्यामुळे जेव्हा आपण दुचाकी वापरू तेव्हा आपण helmet वापरलं पाहिजे, चार चाकी वापरू तेव्हा आपण seat belt वापरला पाहिजे. अशासारखी जर आपण एक प्रतिज्ञा प्रत्येकानं जर केली तर निश्चित स्वरूपात एक चांगली वाहन संस्कृती आपण निर्माण करून त्याचा लाभ आपल्यापासून समाजापर्यंत सगळ्यांना तो लाभत जाईल असं मला वाटतं.
नक्की. अजून एक अजून एक प्रश्न सातत्यानं या डिपार्टमेंटच्या समोर येत असतो, ज्याच्यावरती कारवाई सुद्धा अनेक वेळा केलेली आहे, अजून सुद्धा होत असते, गाड्यांना फिल्मिंग लावण्याचा तो प्रकार जो आहे तो कायद्यानं काय सांगितलेला आहे आणि कशा पद्धतीनं तुम्ही ते त्या गोष्टीकडे म्हणजे दुर्लक्ष करण्यापेक्षा म्हणण्यापेक्षा तुम्ही ती न वापरता नियमांचं पालन करू शकता.
बरोबर आहे. आता ह्यामध्ये कायदा असं सांगतो की जे फिल्मिंग आहे ते काचेवर एक्सटर्नल फिल्मिंग तुमचं अलाउड नाही आहे, म्हणजे त्याचा पारदर्शकतेशी संबंध नाही आहे.
हम्म. हम्म.
बऱ्याचदा काय होतं की एक गैरसमज असतो की हे माझं पंच्याहत्तर टक्के ट्रान्सपरंट असताना सुद्धा मला चुकीच्या पद्धतीनं कारवाईला मला सामोरं जावं लागतंय. फक्त आपल्याला पूर्ण नियम असा माहीत नसल्यामुळे थोडीसं तसं होण्याची शक्यता असते. कायद्याला अभिप्रेत आहे की वरून तुम्ही काहीच लावू नका, म्हणजे हंड्रेड पर्सेंट ट्रान्सपरंट जरी तुम्ही फिल्मिंग लावलं तरी ते कायद्याला अभिप्रेत नाही आहे.
नाही.
ते कायद्याचं नियम नियमभंग, कायदा भंग करणारी ती कृती आहे.
हम्म.
जर त्या काचेमध्येच तुम्ही त्याला काचेमध्येच जर समजा तो अपारदर्शकता अंतर्भूत केली जेव्हा त्या काचेच्या निर्माणावेळेस, तर ती त्यांना कायद्याला अभिप्रेत आहे.
हम्म. हम्म.
पण कायद्याला अभिप्रेत असणारी ही गोष्ट टाळून बऱ्याचदा एक्सटर्नल फिल्मिंग त्याच्यावर चढवलं जातं. मग ते पंच्याहत्तर टक्के ट्रान्सपरंट, पन्नास टक्के ट्रान्सपरंट अशा सारख्या गोष्टी जे लावतात त्यांच्याकडून ग्राहकांना सांगितलं जातं. परंतु काचेवर एक्सटर्नली तुम्हाला काही लावता येणार नाही. काचेमध्ये जर अंतर्भूत असेल त्याला टिंटेड ग्लास म्हणतात, म्हणजे ती जे वाहन उत्पादक आहे त्या वाहन उत्पादकानं वाहन उत्पादन करते वेळेस ती काच जर त्या पद्धतीची त्यांनी लावली असेल तर ती अभिप्रेत आहे, अन्यथा वरून एक्सटर्नली काही लावणं अलाउड नाही.
हा नियम येण्यामागचं कारण काय आहे नक्की? काय घडलेल्या होत्या घटना ज्यामुळे हे फिल्मिंगचा नियम आलेला?
याला साधारणतः असा एक रेफरन्स आहे की एक अपघात झाला होता आणि त्या अपघातामध्ये जो काच असती, जी काच, ती काच अशा प्रकारचं तिचं निर्माण असतं की जेव्हा त्याच्यावर आघात होईल तेव्हा त्या काचेचे स्तरित काचेचे असे तुकडे होतील की जेणेकरून ते कुणाला अपाय न करता ती काच फुटेल.
हम्म.
पण जर समजा ह्याच्यावर एक्सटर्नली तुम्ही काय लावलं असेल तर ती काच त्या वरच्या मटेरियलमुळे ती तशी न फुटता अनुकुचीदारपणे त्याचे फुटणार आणि मग त्यामुळं एखादा अपघातग्रस्त मनुष्य जो अपघाताला सामोरं गेलाय, दुर्दैवानं ती काच त्याच्या शरीराला इजा करणारी ठरू शकेल.
फुटणार.
म्हणजे जी स्तरित काच अगदी नियोजनपूर्वक तुम्ही बसवले, पण त्या त्याचं ध्येय ह्या एक्सटर्नल फिल्मिंगमुळे जर बाधित होत असेल तर निश्चित स्वरूपात ते तसं होऊ नये ह्यासाठी हा नियम पुढे आलेला आहे.
हा हा एक अपघाताच्या दृष्टिकोनानं कोणातून नियम आलेला असला तरी अजून या फिल्मी ब्लॅक फिल्मिंगमुळे वगैरे अनेक असे अशा घटना पण समोर आलेल्या आहेत ज्याचा गुन्हेगारीशी संबंध आहे.
नक्की आहे. अशा अशा तुम्ही म्हणताय तशा पद्धतीनं ह्या घटनाही पुढे आल्या आलेल्या आहेत. ह्या पेपर वाचनामधून आपल्या सगळ्यांपुढे कळालेल्या आहेत. आता ह्या बाबतीत जास्त जबाबदारीनं पोलीस डिपार्टमेंट सांगू शकेल. आरटीओ डिपार्टमेंटचा सर्वोच्च न्यायालयाचा एक निकाल आहे, त्याला अनुसरून ही जी फिल्मिंगची एक्सटर्नल फिल्मिंग न अलाव केल्याची जी गोष्ट आहे ती त्या दृष्टीनं अंमलबजावणी त्याची झालेली आहे. अशा
अजून एक प्रश्न सतत भेडसावतो सर्वसामान्यांना, तो म्हणजे हॉर्नचा.
बरोबर,
हॉर्नचा जो वापर केला जातो, जो वाहन तयार करतानाचा जो हॉर्न दिलेला असतो त्यामध्ये बदल करून वेगवेगळे हॉर्न मोठे कर्कश आवाजाचे बनवले जातात.
अगदी
नेमका त्याबाबत काय कायदा आहे आणि त्याचे दुष्परिणाम काय तुमच्या या प्रशासनाच्या लक्षात आलेले आहेत?
निश्चित. तर साधारणतः आपला जो हॉर्नचा आवाज असतो हा साठ डेसिबल, सत्तर डेसिबल इथपर्यंत जो वाह वाहन निर्माता आहे त्यांनी तो वाहन निर्मिती वेळेस तो हॉर्न बसवलेला असतो, तो साधारणतः त्या पद्धतीचा असतो. परंतु काही स्वतःच वेगळेपण दाखवणं किंवा तुझ्यापेक्षा माझा हॉर्न जास्त क्षमतेचा आहे अशा सारख्या काही गोष्टी लक्षात घेऊन प्रेशर हॉर्न नावाचा एक प्रकार आहे, ह्याच्यावर आमच्या विभागाच्या माध्यमातून नियमितपणे कारवाई होते. परंतु ह्या कारवाईच्या पुढे जाऊन जेव्हा मला त्या वाहनधारकाला स्वतः वाटेल की हा जसा दुसऱ्याला अपाय करतो तसाच दुसऱ्याच हॉर्न जेव्हा वाजतो तेव्हा मलाही अपाय होतो, तर ही जेव्हा भावना त्याच्यामध्ये निर्माण होईल, प्रबोधनाच्या माध्यमातून आम्ही बऱ्याचदा ह्या गोष्टी जनतेपुढं किंवा समाजापुढे मांडत असतो.
हम्म.
वेगवेगळ्या निबंध स्पर्धा असतील किंवा तुमच्या चित्रकला स्पर्धा असतील, ह्यातून हा मेसेज देण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो पथनाट्याद्वारे. तर त्यातून हा व्यापक बदल व्हावा अशी आमची अपेक्षा असते. त्यासाठी कायद्याची प्रोव्हिजन आहे आणि आम्ही कायद्याचा वापर करून सक्षमपणे ह्या गोष्टींना आळा घालतच असतो. परंतु स्वयंस्फूर्तीनं जेव्हा वाटेल की मला हा हॉर्न नको आहे तेव्हा ह्यामध्ये आणखी चांगला अनुकूल बदल घडेल.
रोड अपघाताचा विषय घ्यायचा झाला तर साधारणपणे जी वाहनं आहेत, जे हेवी लोडेड वाहनं असतात किंवा ब- हंगामामध्ये ऊसाचे ट्रॉलर ट्रॉली वगैरे जातात, पण त्यांनी काय सेफ्टी घ्यायची, त्यांनी कोणता नियम पाळायचा आहे जेणेकरून अपघात होणार नाहीत?
निश्चित स्वरूपात, कारण आपला जर भाग बघितला तर इथं जवळपास बरेच ऊसाचे कारखाने आहेत आणि हा प्रामुख्याने भेडसावणारा प्रश्न आहे. ऊसाचा हंगाम सुरू झाला की अपघाताचं प्रमाण वाढतं.
बरोबर.
तर ह्यामध्ये एका ट्रॅक्टरला दोन ट्रॉल्यापेक्षा जास्त ट्रॉल्या अलाउड नाही आहेत, तर ते प्रामुख्यानं लक्षात घेतलं पाहिजे. त्याबरोबरच एकूण ऊसाचा हंगाम आणि ऊसाच्या वाहनाचं दृश्यतामान त्यामध्ये रेडियमचा मोठा सहभाग असला पाहिजे. ह्या मला सांगायला आनंद वाटेल की सातारा जिल्ह्यामध्ये जे ट्रॉलीच्या मागं जिथं ऊस भरला जातो तर तिथं एक आपण असं जसं बैलाच्या पाठीवर झूल असती तशी झूल म्हणा किंवा तो असा कापडाचा मोठा पोर्शन म्हणा हा मागच्या बाजूला प्रदर्शित आपण करायला लावलेला आहे. लाल बॅकग्राऊंडवर पा पांढरं रेडियम अशा स्वरूप अशा स्वरूपाचा तो एक ध्वज म्हणा किंवा एक ते कापडाचा भाग म्हणा असं मागच्या बाजूला प्रदर्शित केल्यामुळं जे लांबून येणारं रस्ता वापर करणारे त्यांच्या ते लगेच लक्षात येतं आणि इथं पुढं ट्रॉली आहे हे साधारणतः त्यांच्या लक्षात आल्यामुळे मग होणारा अपघात निश्चित स्वरूपात टाळला जातो. आता ती तो जो कापडाचा पोर्शन आहे तो वापरायला भाग पाडणं किंवा त्याच्यासाठी परत आपण दंड करणं ह्यापेक्षा सुद्धा स्वयंस्फूर्तीने ह्या गोष्टी जितक्या पाळल्या जातील त्या खूप चांगल्या राहतील. आणि आमचा जेव्हा जेव्हा हा ऊस हंगामाचा कालावधी येतो तेव्हा प्रत्येक कारखान्यावर त्या रोड रिफ् रोड अवेअरनेसच्या संदर्भात त्या त्या कार्या त्या त्या कारखान्यावर आमचा कॅम्प असतो. आम्ही त्या जे ह्यामध्ये वाहतूकदार असतील, ड्रायव्हर असतील, चालक असतील, मालक असतील, सगळ्यांचा मेळावा घेतो. आम्हाला फार चांगल्या पद्धतीनं प्रत्येक कारखानदार त्या बाबतीत मदत करतात आणि कारखान्याच्या स्तरावर रेडियमचं वाटप असेल, शासकीय स्तरावर आम्ही वाटप करतो आणि ह्यातून अवेअरनेस आणि प्रत्यक्ष अंमलबजावणी अशा स्वरूपाचं एक चित्र दिवसेंदिवस चांगल्या पद्धतीनं पुढे जाते. पण यामध्ये अजून बऱ्याच गोष्टी समाविष्ट होणं बाकी आहे, त्या आम्ही वेगानं करतोय आणि त्याला बाकी लोकांचा पण आम्हाला सहभाग आहे.
आरटीओ नियमानुसार वाहन चालवतानाचे काय काळजी घ्यायला, म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही वाहन चालवताय, तुम्हाला ओव्हरटेक करायचे आहे किंवा तुम्हाला राईटला वळायचं आहे, लेफ्टला वळायचं आहे, तर इंडिकेटर तर आपण देतो, पण कधी कधी आपण काही असे वाहन चालक असतात, तुम्हाला राईटला जायचं आहे तर लेफ्टचा इंडिकेटर देतात.
बरोबर. हो,
म्हणजे एक रोड रोड वरती वाहन चालवण्याचा काही नियम आहे, तो नियम काय आहे?
निश्चित स्वरूपात काय आहे की आपल्या इकडं जर आपण लेन बघितली तर मगाशी जसं आपला चर्चा झाली की उजवीकडची लेन आहे, अगदी उजवीकडची ती ओव्हरटेकिंगची आहे, त्याच्या अलीकडची आहे ती कारची आहे, त्याच्या अलीकडची एकदम हेवी वाहनाची आहे. तर जेव्हा तुम्हाला लेन बदलायची तेव्हा तेव्हा लेन बदलतोय म्हणून मागच्या तुम्ही वाहनधारकांना कळवलं पाहिजे, आपल्या हाताद्वारे, आपल्या इंडिकेटरद्वारे इशारा केला पाहिजे, कारण त्याच्या जर लक्षात नाही आलं तर निश्चितच अनुचित प्रकार घडू शकतो. त्यामुळं ह्या गोष्टी आपण पाळल्याच पाहिजेत. पण ह्याबरोबरच एक आपण जर सहज ऑब्झर्वेशन केलं असेल तर पांढरी लाईन असती ती तुटक पद्धतीची असते, काही पांढरी लाईन असते त्या सलग पद्धतीची असतात, काही पिवळी लाईन असती.
हम्म. हो.
मग ह्या सगळ्या ज्या लाईन्स आहेत, काही ठिकाणी दोन पांढऱ्या लाईन्स असतात. मग ह्या इंडिकेटिव्ह आहेत ह्या सगळ्या लाईन, की तुटक जेव्हा आहे तेव्हा तुम्हाला पलीकडे जाता येतं. म्हणजे रस्त्याच्या मध्यवर्ती जर पांढरी तुटक लाईन आहे तर तुम्ही पलीकडच्या म्हणजे त्या पांढरी लाईन क्रॉस करून पलीकडे जाऊ शकता ओव्हरटेकिंगच्या वेळेस.
हम्म. बरोबर.
हा त्यातला एक संदेश आहे. जिथं पांढरी लाईन पूर्णपणे आहे तिथं तुम्ही जाऊ शकत नाही, ह्या पद्धतीचा एक इंडिकेशन आहे.
नाही.
त्याबरोबरच पिवळी लाईन जर रस्त्याच्या डाव्या बाजूला असेल तर तिथं तुम्ही थांबायचं नाही, हे त्या लाईनद्वारे आपल्याला इंडिकेट केलेलं आहे की इथं तुम्ही थांबायला तुम्हाला थोडक्यात मज्जाव आहे, कारण तुम्ही तिथं थांबल्यामुळं रस्त्याच्या वाहतुकीला धोका निर्माण होऊ शकतो. तर ह्या पद्धतीच्या ज्या लाईन्स आहेत किंवा साईन्स आहेत, इंडिकेट्स आहेत, आमच्या जो आता तुमचा लायसन्सची प्रथम पायरी जी असते ती तुमची लर्निंग लायसन्स. त्या लर्निंग लायसन्समध्ये ह्या सगळ्या गोष्टी आम्ही समाविष्ट केलेल्या आहेत. प्रत्येकाला लर्निंग लायसन्सची टेस्ट द्यावी लागते, त्यामध्ये विविध प्रश्न विचारले जातात. त्या प्रश्नांद्वारे प्रश्नांद्वारे तुम्ही तुमचा त्या एकूण सायन्सशी किती संबंध आहे किंवा त्यातला किती अवेअरनेस आहे हा तपासण्याचाच हा एक प्रामाणिक प्रयत्न असतो. आणि त्यामधून मग ह्या गोष्टींविषयी एक जागरूकता निर्माण करणे, एक ज्ञान त्या लोकांना आत्मसात करायला लावणे हा एक विषय असतो.
हम्म.
त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपण वाहनधारक किंवा रस्ता युजर म्हणून आपण निश्चितपणे त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि ते आत्मसात करून घेतल्या
अ, अजून यामध्ये मला असं विचारायचं आहे, जे अ, ब- रस्त्यावरून चालणारे अ, पादचारी आहेत त्यांच्या बाबत काय नियम आहेत? त्यांनी अ, ब- तुम- तुम्ही ज्या वेळेला रस्त्यावरून जात असता त्यावेळेला कशा पद्धतीनं आणि कुठल्या बाजूनं चालणं अशी काही नियमावली आहे का?
पाहिजे. निश्चित पद्धतीनं तशा पद्धतीचं रोड सेफ्टी काँग्रेसचे ठराव या बाबतीत मार्गदर्शन करणारे आहेत. मोटर व्हेकल ऍक्टमध्ये डायरेक्ट अशी कुठली मार्गदर्शनपर गोष्ट नाही आहे, परंतु त्याचा आधार घेऊन शासनानं आता मोठ्या प्रमाणात मागच्या दोन तीन वर्षापासून मोठ्या प्रमाणात प्रबोधन करण्याच्या हेतूनं जशी महाराष्ट्र शासनाची उपप्रादेशिक परिवहन कार्यालय आहेत, प्रादेशिक परिवहन कार्यालय आहेत, पोलीस डिपार्टमेंट आहे, तर ह्या सगळ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात उजव्या बाजूने चालायची अशी जागरूकता निर्माण केलेली आहे. त्यामध्ये दोन गोष्टी साध्य होतात की आपल्याला पुढून येणारं वाहन दिसतं, जे आपण रस्त्याच्या डाव्या बाजून चालताना दिसत नाही, कारण आपण पाठमोरे असतो, मागून वाहन येतं. त्यामुळे ह्या बाबतीत आपल्याला पुढून येणारं वाहन समजा त्यानं काही थोडीशी जरी चुकी केली तरी आपल्याला सावरायला वेळ मिळतो आणि आपण पलीकडं आपल्या उजव्या बाजूला जाऊ शकतो.
हम्म. हम्म. हो.
त्यामुळं ती एक फार महत्त्वाची गोष्ट आहे. इवन आता जी वारी असेल, या वारीच्या वेळेस बऱ्याचदा रस्ता पूर्णच ब्लॉक असतो, त्यामुळं उजवा आणि डावा असं काही राहत नाही. पण जिथं वाहतूक असेल तिथं सुद्धा ह्या पद्धतीची अंमलबजावणी सोलापूर जिल्ह्यामध्ये केलेली आहे किंवा अन्य ठिकाणीही केलेली आहे. आपणही उपप्रादेशिक परिवहन कार्यालय कराड या कार्यालयाच्या माध्यमातून माननीय प्रादेशिक परिवहन अधिकारी दशरथ वाघुले सर यांच्या नेतृत्वाखाली अशा पद्धतीचे उपक्रम शाळेच्या ज्या प्रभात फेऱ्या निघतात किंवा शाळेच्या अन्य क्रीडा स्पर्धेच्या फेऱ्या निघतात, तर ह्यामध्ये ह्याची मोठ्या प्रमाणात अंमलबजावणी करण्याच्या हेतून शाळेंना निर्देश दिलेत. आम्हीही त्यामध्ये प्रत्यक्ष सहभाग घेतो.
इलेक्ट्रिक वाहनांबाबतची काही नियमावली आहे? त्यांना लायसन लागतं, नाही लागतं? टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, नक्की नियमावली आहे का त्याच्या बाबतीत काय?
निश्चित स्वरूपात वाहन म्हणलं की त्याला लायसन्स हे आलंच. फक्त ह्यामध्ये जर ते वाहन पंचवीस किलोमीटर पर आवर, विशेषतः दुचाकी पंचवीस किलोमीटर पर आवर ह्याच्यापेक्षा कमी वेगानं धावणार असेल आणि त्याचं क्षमता त्याची पण पाचशे वॅटपेक्षा कमी क्षमतेचं जर वाहन असेल तर त्याला रजिस्ट्रेशनमधून सूट आहे, परंतु लायसन्समधून त्याला सूट नाही आहे.
हम्म.
त्यामुळं लायसन्सच्या बाबतीत सर्वांना एकसारखाच कायदा आहे, वाहन आहे त्याला लायसन्स हवंच. आणि आत्ता ह्या ज्या आपण ज्या वर्गाची आपण उहापोह केला की जे पंचवीस किलोमीटर पर आवर आणि पाचशे वॅट, तर ह्या स्वरूपाची वाहनं दिवसेंदिवस फार कमी होत जाते. त्यामुळं आता जी तुम्हाला इलेक्ट्रिक वाहनं रस्त्यावर दिसत आहेत बऱ्यापैकी त्या त्याच्या क्षमता ह्या मगाशी आपण जे उल्लेख केला त्याच्यापेक्षा जास्तीची आहेत. त्यामुळं आज घटकेला त्या राज रजिस्ट्रेशन किंवा नोंदणीसाठी पात्र आहे.
मी आता या इंटरव्ह्यूच्या शेवटाकडे जाताना आपल्याला विचारेन की ते ब्लँक स्पॉट, ब्लाइंड स्पॉट ही संकल्पना काय आहे, नेमकं काय यामागे आहे?
जी निश्चित. विशेषतः ब्लॅक स्पॉट हा राष्ट्रीय महामार्गाशी निगडीत असणारा ही एक संकल्पना आहे. यामध्ये जर समजा पाचशे मीटर एखादा राष्ट्रीय महामार्गाचा एखादा भाग आहे की ज्या पाचशे मीटरमध्ये वारंवार अपघात होत आहेत, म्हणजे तिथं दरवर्षी अपघात होत आहेतच आणि त्यामध्ये मयत असणाऱ्यांची संख्या किंवा मोठ्या प्रमाणात गंभीर जखमी होणाऱ्यांची संख्या ही पाच, वार्षिकदृष्ट्या पाच अशी जर सक्सेसिव्हली तीन वर्ष जर होत असेल तर निश्चित स्वरूपात त्या स्पॉटला, त्या पॅचला ब्लॅक स्पॉट म्हणून आपण वर्गीकृत करतो. आणि वर्गीकृत करून थांबत नाही तर त्यावर मग उपाययोजना सुरू होतात. मग ते सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, पोलीस विभाग असेल, आर टी विभाग असेल, यांच्या समन्वयातून, यांच्या सूचनेद्वारे त्यामध्ये आपल्याला काय बदल करता येतील अशा पद्धतीचे बदल निश्चित स्वरूपात करून तिथला अपघाताचं स्थळ आणि होणारी जीवित वा वित्तहानी टाळण्याच्या दृष्टीनं शासनाचे प्रयत्न असतात. आज जर कराडचा जर बघितला तर आपल्या इथं पूर्वी चार ब्लॅक स्पॉट होते. एक साधारणतः तुमच्या उमरजच्या पुलाच्या पलीकडं कोर्टी, तिथं एक तीव्र वळण आहे आणि तो पुलाचा भाग आहे, थोडंसं लक्षात यायचं नाही आणि तिथं वारंवार अपघात व्हायचे. त्याबरोबरच इकडं पुढं जर बघितलं तर नांदलापूरचा एक स्पॉट आहे, तिथंही जे रस्ता ओलांडणाऱ्यांची संख्या आहे ती जास्त होती. आणि त्याबरोबरच मालखेड मालखेड नांदलापूर आणि तुमचा मलकापूर, तर इथं इथं एकच होती की रस्ता ओलांडताना बरेच अपघात होत होते.
बरं.
आता शासनाच्या माध्यमातून, केंद्र शासनाच्या माध्यमातून इथं रस्त्याचं जे रस्त्याचं अपग्रेडेशन चालू आहे त्यामध्ये ह्या चारही ठिकाणी आता उड्डाण पूल होत आहेत. त्यामुळं जो अपघात ओलांडताना रस्ता व्हायचे ते टाळले जातील आणि ते चारही ब्लॅक स्पॉट नजीकच्या काळामध्ये ते ब्लॅक स्पॉट म्हणून राहणार नाहीत, तर तिथली वाहतूक व्यवस्था सुरळीतपणे होईल.
अगदी अ, शेवटचा प्रश्न, अ, अनेक माहिती आपल्याकडनं मिळाली, पण अ, पालक असतील, वाहन चालक, अ, मुलं असतील, यंग मुलं असतील अ, किंवा मग सामान्य व्यक्ती असेल, तर त्यांना तुम्ही अगदी थोडक्यात कशाची काळजी घ्यायला हवी आणि अ, कशा पद्धतीनं वाहन चालवताना तुमच्यामध्ये अ, एक नियमावलीची एक अ, ब- तुमच्यामध्ये काय ते म्हणतात आत्मीयता असावी, नियम पाळावे ही एक भावना असावी, थोडक्यात काय सांगाल?
जी. पहिल्यांदा तर नियम हे माझ्यासाठी आहेत, माझ्या कुटुंबासाठी आहेत, ही भावना वाढीस लागणं जास्त गरजेचं आहे. नियम नियमाद्वारे मला कुणीतरी दंडित करतंय, मला कुणीतरी भीती दाखवतंय, हे सोडून हे नियम मी पाळल्याने माझं माझ्या कुटुंबाचं भलं होणार आहे आणि पर्यायाने समाजाचं भलं होणार आहे. ही भूमिका आपण जास्तीत जास्त सामान्य जनतेपर्यंत पटवून देऊ शकलो पाहिजे, हे प्रथमतः म्हणता येईल. त्याबरोबरच आपण अतिवेग, नशेच्या अंमलाखाली वाहन चालवणं, रात्रीचा प्रवास, मोबाईलचा वापर वाहन चालवताना आणि seat belt आणि helmet हे आपण दुचाकी आणि चारचाकी चालवताना जर आपण ह्याचा ह्या एक पाच सहा बाबीवर जरी आपण लक्ष दिलं तर निश्चित स्वरूपात हे जे, कारण अपघातात जवळजवळ ऐंशी टक्के ते ब्याऐंशी टक्के ही अपघाताची कारण मीमांसा करताना त्यामध्ये मानवी चुकांचा सहभाग आहे.
हं. बरोबर.
तर हे जर ऐंशी टक्के आपण अपघात टाळू शकलो तर मोठी जीवितहानी आणि वित्तहानी टाळली जाईल आणि निश्चितप्रमाणे एक सुरक्षित वाहन कल्चर, वाहन संस्कृती आपण निर्माण करू शकू.
हं. अ, धन्यवाद. अ, खूप सारी अ, माहिती या अ, वाहन अ, वाहन चालवण्याच्या बाबतीमध्ये असेल किंवा तुम्ही हायवेनं प्रवास करतानाच असेल त्या बाबतीमध्ये आपल्याकडून मिळाली. अ, या भागामध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूया अशा वेगळ्या व्यक्तिमत्वाची अ, बातचीत करण्यासाठी आणि त्यांच्याकडून त्या त्या क्षेत्रातली माहिती घेऊयात. पाहत राहा Shreshth Maharashtra.